नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी महत्वाची खुशखबर देत आहे. तर चला पाहूया खुशखबर. खुशखबर, सुधारित पेन्शन योजना संदर्भात मुख्यमंत्री स्पष्टपणे म्हणाले. मुख्यमंत्री काय म्हणाले आपण ह्या व्हिडिओतून पाहूया. या व्हिडिओचे टायटल आहे, बातमीचे टायटल आहे, राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सुधारित पेन्शन योजना याबाबत मुख्यमंत्री स्पष्टपणे म्हणाले. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्याच्या प्रलंबित प्रश्नाबाबत महासंघाची बैठक संपन्न. महासंघाची राज्यातील अधिकारी व कर्मचारी यांच्या प्रमुख प्रलंबित मागण्याच्या संदर्भात राज्याच्या सचिव सोबत बैठक पार पडली. चला तर पाहूया बैठकीचा इतिवृत्तांत, बैठकीचा सविस्तर इतिवृत्तांत संदर्भात महत्त्वाचे अपडेट जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्युब चॅनलवर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणास नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून आपल्या कामाची आणि महत्त्वाची बातमी मित्रांना अवश्य शेअर करा. कर्मचाऱ्यांना लवकरच मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. सुधारित पेन्शन योजनेच्या अधिसूचनेबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आता राज्यातील सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील प्रमुख असलेली सुधारित पेन्शन योजनेच्या संदर्भातील लवकरच अधिसूचना जाहीर केली जाईल असे चित्र पाहावयास मिळत आहे. आगामी पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लावण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे शक्य तितके प्रश्न मार्गी लावण्याची आश्वासन शासनाने दिले आहे. याबाबत काही दिवसापूर्वीच महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघातर्फे मुख्य सचिवासोबत बैठक पार पडली. त्या बैठकीतून अंतिम निकाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठकीनंतर घेतला जाणार असल्याचे सांगितले जात आहे. तर सुधारित पेन्शन योजने बरोबरच काही इतर मागण्या व अनेक प्रलंबित प्रश्न यावेळी मार्गी लावण्याची शक्यता आहे. राज्यातील सुमारे 1.5 लाख राजपत्रित अधिकाऱ्यांना प्रलंबित मागण्याच्या संदर्भात मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची एक बैठक झाली. या बैठकीत शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबतचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.
जुन्या पेन्शन योजनेबाबत याबाबत लवकरात लवकर मार्ग काढण्यासाठी मुख्य भूमिका महाराष्ट्र राज्य सचिव यांनी सांगितली. भूमिका महासंघातर्फे घेण्यात आली असल्याची माहिती महासंघाचे मुख्य सल्लागार ग. दी. कुलथे यांनी दिली. या बैठकीत आपला सविस्तर मागण्याबाबत चर्चा करण्यात आली असून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे बैठकीच्या संदर्भात वेळ मागितली आहे. या बैठकीवर व प्रलंबित प्रश्नावर व पेन्शन योजनेवर निर्णय घेतला जाईल, ही माहिती ग. दी. कुलथे यांनी या ठिकाणी दिली. गेल्या अनेक वर्षापासून निवृत्ती पेन्शन योजनेच्या संदर्भात प्रचंड प्रमाणात या मागणीबाबत हल्लाबोल होत आहे आणि गाजत आहे. हा मुख्य प्रश्न शिंदे फडणवीस सरकारने 1 मार्च 2024 रोजी सुधारित पेन्शन योजना जाहीर करण्याची घोषणा केली. मात्र घोषणा ही फक्त घोषणाच ठरली. मात्र अद्याप याबाबत आधी सूचना जाहीर न केल्याने मुख्य सचिवाच्या या बैठकीबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली आहे. पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लागण्याची किंवा मार्गी लावण्याची भूमिका महासंघातर्फे मांडण्यात येणार आहे आणि आली आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे 1 जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता हाही 4% वाढवण्याच्या संदर्भातही चर्चा झाली, पण या ठिकाणीही करण्यात आली. त्याचबरोबर कर्मचाऱ्याच्या आत्मीयतेच्या समस्येबाबत म्हणजेच सेवानिवृत्तीचे वय केंद्र सरकारच्या इतर व इतर घटक राज्यांच्या प्रमाणे 60 करण्याबाबत ही बैठकीत या संदर्भात महत्त्वपूर्ण व आशादायक चर्चा झाली आहे. त्याशिवाय राज्य सरकारी कार्यरत आणि सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत चर्चा करण्यात आल्याची माहिती महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई यांनी या ठिकाणी दिली. कॅशलेस आरोग्य योजनेबाबत देखील कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न बैठकीत चर्चेत घेण्यात आला. त्यानुसार लवकरात लवकर शासन निर्णय निर्गमित करण्याच्या संदर्भात जो महत्त्वाचा असा GR असेल तो निर्गमित होईल. त्याबाबत व्हिडिओ तर ऑलरेडी चॅनलला उपलब्ध आहेत. एकूण अशा पद्धतीने अशा आतापर्यंतच्या या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे पेन्शन स्कीम सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर मिळण्याची भेट आणि महत्वाची आनंदाची बातमी मिळणार आहे. सुधारित पेन्शन योजनेच्या अधिसूचनेबाबत आपले मुख्यमंत्री काय म्हणाले याबाबत स्पष्टपणे संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणापर्यंत पोहोचत आहे. Active Education युट्यूब चॅनल मार्फत नवनवीन अपडेट दररोज प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस सुखाचा व आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.